नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महाराष्ट्र महोत्सव समिती आयोजित भव्य महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार चोवीस ला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईतील जुईनगर येथील एक ते अकरा फेब्रुवारी दरम्यान चालणाऱ्या या जत्रोत्सवाचं भव्य उद्घाटन भाजपच्या बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं.
आपल्या या जत्रोत्सवाचे खंदे पुरस्कर्ते काशीनाथ या ठिकाणी पूजा होते गणरायाची. विभागातील लाडके आमदार मंदाताई म्हात्रे, त्याचप्रमाणे माजी महापौर जयवंत सुतार साहेब पूजा करत आहेत. श्रीफळ वाढवण्यात येते.
महाराष्ट्र महोत्सव समितीचे अध्यक्ष तथा भाजप नवी मुंबई उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील यांच्या वतीनं आयोजित या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवाचे यंदाचं तेवीसवं वर्ष असून या जत्रोत्सवास आमदार मंदाताई म्हात्रे यांच्यासह नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार, माजी परिवहन सभापती प्रदीप गवस, ज्येष्ठ समाजसेवक अनंत पाटील, शिरवणे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका भाग्यश्री चौधरी, प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका मनीषा पाटील, समाजसेवक चंद्रकांत भोईर, हनुमंत रोडे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येनं जुईनगरवासी उपस्थित होते. यावेळी लहान मुलांनी सादर केलेले नृत्य आविष्कार पाहण्याचा आनंद आमदार मंदाताई म्हात्रे आणि उपस्थित मान्यवर यांनी घेतला.
जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
स्वागतं सुस्वागतं स्वागतं शुभ स्वागतं स्वागतं सुस्वागतं स्वागतं शुभ स्वागतं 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 स्वागतं. फूलों के पत्ते हवाएं सरसराए, जैसे हवाएं सनन सनन उड़े जैसे परिंदे गगन गगन, चढ़े तितलियां जैसे चमन चमन, यूं घूमूं मैं भी मगन मगन. हे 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 वो हे हे ओ हो आ.
मैं निकला ओ गड्डी लेके, मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया, ओ एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ, हम जैसे देखें ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
डोरी से डोरी से बुन बुन के मैंने, डोरी से डोरी से बुन बुन के टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया। टुकड़ा टुकड़ा सी के सपना एक बनाया। सपने रे सपने रे सपने मेरे सच हो जाना रे, हो जाना रे, हो जाना रे। सपने रे सपने रे सपने मेरे सच हो जाना रे, हो जाना रे, हो जाना रे.
महाराष्ट्र जत्रोत्सवाच्या नावामध्येच महाराष्ट्राने गेली तेवीस वर्ष सातत्याने हा कार्यक्रम करून इथल्या लोकांना आनंद देण्याचा, आत्मविश्वास तरुणांना, मुलांना वाढवण्याचं काम इथे डॉक्टर राजेश पाटील, काशीनाथ पाटील आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांची समिती यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत आहे सालाबादप्रमाणे. आणि हा कार्यक्रम करण्यामागचा जो हेतू आहे दोन्ही भावंडांचा, की लोकांना याच्यातून आनंद भेटला पाहिजे, यातून विद्यार्थी घडले पाहिजे. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आपण बघितलं, सिनियर ज्युनियरपासून विद्यार्थी इथे कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट करतात आणि स्वतःचा या व्यासपीठावर आत्मविश्वास वाढवतात आणि तो वाढवण्याचं काम हे दोन्ही राजेश पाटील आणि काशीनाथ पाटील करत आहे. अकरा दिवस हा सातत्याने हा उपक्रम चालणार आहे. मी आताच सांगितलं की एक दिवस पुन्हा मी आणखीन येईन आणि आणखीन एन्जॉय करीन, कारण या कार्यक्रमामधून जो आनंद प्राप्त होतो तो सर्वांना देण्याचं काम डॉक्टर राजेश पाटील आणि काशीनाथ पाटील त्यांच्या संस्थेने केलेलं आहे. ते बघाल तर वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, वेगवेगळे मच्छींचे आहेत, वेगवेगळे खेळण्याचे आहेत. याच्यातूनच स्वयंरोजगार या आलेल्या लोकांना मिळतो. आज तुम्ही बघा एवढी मुलं आहेत, या मुलांनी एक जरी खायला विकत वस्तू घेतली तर हा रोजगार निर्मितीकडे जाणारा महोत्सव आहे आणि आनंद वाटतो की हा अकरा दिवस हा चालणारा महोत्सव आणि इथल्या स्थानिक लोकांना त्याचा आनंद देणार आहे.
अकरा दिवस चालणाऱ्या या भव्य महाराष्ट्र जत्रोत्सवास सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच विविध स्पर्धा कार्यक्रमांचं आयोजन आणि बक्षिसांची लयलूट केली जाणार आहे. त्याचबरोबर महिला बचत गटांकरिता रोजगाराची संधी डॉक्टर राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील यांनी या जत्रोत्सवाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे.
महाराष्ट्र महोत्सव समितीमार्फत गेल्या अनेक वर्षांपासून यंदाचं तेवीसवं वर्ष आहे, ज्या वर्षी महाराष्ट्र जत्रोत्सव दोन हजार चोवीस हा या ठिकाणी आज आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या शुभहस्ते आणि महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आज उद्घाटन करताना आम्हाला आनंद याचा वाटतो की पहिला दिवस असताना देखील इथल्या आपल्या कार्यक्रमामध्ये जो प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे तो प्रतिसाद पाहता आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी त्याचा आनंदही वाटतो आणि अभिमानही वाटतो. कारण कार्यक्रम ज्यांच्यासाठी करतो ते ह्या उप या ह्या ठिकाणी उपस्थित राहतात. जुईनगरवासियांपासून आपले सगळे आजूबाजूच्या परिसरामधले जो रहिवासी या ठिकाणी आनंद लुटतोय आणि म्हणूनच आम्हाला या ठिकाणी असेच कार्यक्रम पुढे राबवण्याची इच्छा त्या ठिकाणी व्यक्त. आज ह्या महोत्सवाचा आपला पहिला दिवस आहे. एकूण अकरा दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. अकरा दिवस वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. शाळांचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेतच, परंतु ह्या ठिकाणी खेळ खेळूया होम मिनिस्टरसारखा प्रोग्राम होणार आहे. आपले मराठी अभिनेते सन्मान्य सचिन श्रीधर यांच्या मार्फत खेळ खेळूया होम मिनिस्टर हा महिलांसाठीचा कार्यक्रम आहे. गोडवा संस्कृतीचा, की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामधल्या आपल्या अनेक परंपरा, आपली त्या ठिकाणी जी संस्कृती आहे ती कशा पद्धतीने जतन केली पाहिजे ह्याच्यावर त्या ठिकाणी त्यांचे सुंदर असे त्या ठिकाणी गाणं आणि सुंदर नाटिका ह्या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्रामधल्या इतर जिल्ह्यां जिल्ह्यांमधले जी काय त्या ठिकाणी परंपरा आहेत त्या परंपरा इथं ह्या जुईनगर क्षेत्रामध्ये हे सगळेच महाराष्ट्रातले आपली लोकं राहतात, त्यांना सगळ्यांना हा कार्यक्रम आपलासा वाटावा या दृष्टीनं महाराष्ट्र महाराष्ट्र जत्रोत्सव आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या संस सगळ्यांची संस्कृती अप्रत्यक्षरित्या आम्ही ह्या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले प्रमुख मार्गदर्शक काशीनाथदादा पाटील यांच्या मार्फत हा कार्यक्रम आपल्याला सहजरित्या करता येतो, कारण त्यांचं आर्थिक पाठबळ आणि इतर नियोजन देखील त्यांच्यामार्फत होतं. म्हणून आपल्या इथल्या महिला बचत गटातली अनेक महिला ज्या स्वतः काही व्यवसाय करू पाहत आहेत त्यांना एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये, एवढ्या जत्रोत्सवामध्ये आपल्याला स्टॉल फ्रीमध्ये त्यांना उपलब्ध करून देता येतो. त्यांनी देखील काहीतरी व्यवसाय करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं चार्ज ह्या ठिकाणी कोणी घेत नाही. अशा आपल्या बारा बचत गट आहेत की ते ह्या ठिकाणी पहिले पाच होते, नंतर आठ झाले, आता बारा झालेत. आणखी कोणी त्या ठिकाणी मागणी करतात तर आम्ही त्या मागणीच्या अनुषंगानं त्या ज्यांना या ठिकाणी व्यवसाय करायचा असेल त्या महिला बचत गटातल्या आपल्या महिलांना आपण या ठिकाणी संधी देतो. कुठल्याही प्रकारची देणगी कुठूनही वसूल केली जात नाही. त्या देणगीशिवाय या ठिकाणी कार्यक्रम सुरू आहे आणि ते कार्यक्रम सुरू होणं करण्यामागे काशीनाथ दादांचा त्या ठिकाणी मदतीचा हात असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शक्य होतात. याच व्यासपीठावर आपल्या अनेक विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होणार आहे, अनेक ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ होणार आहे. ज्या ज्या त्या ठिकाणच्या आपल्या काही रहिवाशांनी कुठे वेगवेगळ्या त्यांच्या क्षेत्रामध्ये जर त्या ठिकाणी प्रावीण्य मिळवलेलं असेल किंवा त्यांना त्या ठिकाणी कुठे गुणवंत म्हणून त्यांचा सत्कार सोहळा कुठे झालेला असेल तर त्या गुणवंतांचा देखील स सत्कार समारंभ आपल्या ह्याच व्यासपीठावर या ठिकाणी आपण करतोय. असे वेगवेगळे कार्यक्रम अकरा दिवस या ठिकाणी आहेत आणि अकरा दिवशीचा कार्यक्रमाचा आनंद इथले रहिवासी ह्या ठिकाणी लुटत आहेत.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.